नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. केज ते कळंब मोठ्या प्रमाणावर प्रवासी ये जा करतात आणि त्यांच्यासाठी काही ST महामंडळाने शटल सेवा सुरू केलेल्या आहेत. नियमित अगदी गाड्या फेऱ्या मारतात. अशाच एक गाडी सोमवारी दुपारी 3:30च्या दरम्यान केजहून कळंबकडे प्रवासी घेऊन निघालेली होती. मात्र ती गाडी चिंचोली फाट्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर अचानक चालत्या गाडीने पेट घेतला. प्रवाशांची धांदल उडाली आणि हे लक्षात आल्यानंतर चालक आणि वाहकांनी गाडी रस्त्याच्या कडेला घेतली आणि तात्काळ सर्व प्रवासी खाली उतरवले. त्यामुळे कुठल्याही प्रवाशाला काही इजा झाली नाही किंवा ते जखमी झाले नाहीत. मात्र यामध्ये जी काही ST bus होती ती जळून पूर्णपणे खाक झाली. मात्र त्याच दिवशी रात्री केज तालुक्यातील माळेवाडी येथील गणेश कल्याण हाके आणि अशोक बबन हाके हे दोघे साळेगावकडे दुचाकीवरून निघालेले होते आणि त्याच ठिकाणी समोरून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली आणि सुमारे 100 ते 150 मीटरपर्यंत त्यांची दुचाकी फरफटत नेली. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले होते. तात्काळ त्यांना केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारार्थ हलवण्यात आले. मात्र अशोक बबन हाके यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. सदरील अपघात नेमका कसा झाला आणि कोणती घटना कारणीभूत ठरली हे जरी अद्याप समोर आलेले नसले तरी एकाच ठिकाणी अशा दोन घटना अगदी काही तासाच्या अंतराने घडल्याने मोठ्या प्रमाणावर हळहळ व्यक्त होत आहे. सदरील दोघांपैकी एकाला आपला जीव गमवावा लागलेला आहे.